कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे ते हिर्लोक नारूर या मार्गावर वेताळ बांबर्डे गावच्या हद्दीत मार्गाची झालेली खड्डेमय स्थितीवर वेताळ बांबर्डे वासियांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर धडक दिली. यावेळी वेताळ बांबर्डे गावातून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर पडलेले खड्डे, साचलेला चिखल आणि पाणी यामुळे नागरिकांना होणारा त्रास नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता यांच्याकडे मांडला. त्यामुळे पुढील आठ दिवसात मार्गावरील खड्डे बुजवावेत, अन्यथा या प्रश्नी आंदोलन छेडावे लागेल, असा इशारा सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता पिसाळ यांना देण्यात आला.
आम्ही आता ग्रामस्थ आहोत, आम्हाला असा शब्द पाहिजे की बाबा आठ दिवसात ते तुमचं कॉन्क्रीट होईपर्यंत, नाही तर पावसाळी डांबर वापरा. पावसाळी डांबर वापरायला काय हरकत आहे?
मी काय करतो आता, मी आता या ठिकाणी जाऊन येतो, नंतर अं, मी तिकडे येतो वाटल्यास.
फेरी मारा.
आता जैन आहेत आमचे, त्यांनाही पाठवतो, पण मी येतो आता, आपण रस्ता बघूया आणि असं तुमच्या
ओके, ठीक आहे. आणि आमचं म्हणणं कॉन्क्रीटपेक्षा साहेब पावसाळी डांबर आहे ना तुमच्याकडे, ते वापरा.
अवेलेबल होत आहे का त्यांना बघावं लागेल.
नाही तर काय होणार माहिती ना, कॉन्क्रीटने ते परत जाणार राहणार नाही त्याला काय, कारण तो पूर्ण आता पट्टा ना, म्हणजे तुमचं वाईटच असं बोलतोय असं नाही, तो जो आमचा रस्ता आहे ना तो मला वाटतं किती वर्ष आले रे, पाच सहा वर्ष आले ना,
खूप झाली, जास्त
दहा वर्ष
तसा रस्ता कुठल्याच कॉन्ट्रॅक्टरने बनवला नव्हता.
दहा बारा वर्ष.
पूर्ण जिल्ह्यात आम्ही फिरलो तो एक खड्डा पडला नव्हता सहा पाच सहा वर्षात.
मस्त मस्त होता.
पाच सहा सहा पाच
मस्त काम केलेलं आहे. आम्ही त्यावेळी आम्ही
हे अवधूत नार्वेकरांनी ना खड्डे निर्माण केले आणि खड्डे काम काढले.
नंतर काय झालं, आता जे झालंय ना तो आता शाप एकदम बेकार झालाय. पण ही महत्वाची गोष्ट आहे की त्याच्यामध्ये पाच सहा वर्षात काहीच झालं नव्हतं, त्या पूर्ण म्हणजे ओटोस पर्यंत रस्त्याला त्या खूप चांगल्या पद्धतीने काम केलं होतं.
चांगला होता, मस्त चांगला क्वालिटी रस्ता केला.
ते पहिले कॉन्ट्रॅक्टर कोणते?
मला वाटतं पहिल्या तीन किलोमीटरमध्ये
तो पाटीलने केला होता, पाटील म्हणून कॉन्ट्रॅक्टर होता त्यावेळी तुमच्याकडे, त्यांनी केला होता, त्यांनी केलेला.
बीडी बीडी पाटील.
मशिनरी
मी आता जेव्हा सर्वे केला ना काल, तर मला झिरो ते तीन मध्ये जरा थोडा रस्ता खराब दिसला. ते आम्ही बजेटला टाकतोय शक्यतो, तरी
हे
ते कार्पेट मारायलाच पाहिजे साहेब,
तोपर्यंत खड्डे हां
ऐका साहेब, काय आहे हे हे
कार्पेट करायलाच पाहिजे,
करायलाच लागेल.
कार्पेट आता कार्पेट तर आलायच आहे तो भाग.
नाही कॉन्क्रीट हां
दुसरा मुद्दा काय आहे की हे आत्ताचा मान्सून सीझन आहे, त्याच्यानंतर साहेब महत्वाचा मुद्दा काय आहे की गणेश चतुर्थी तोंडावर येणार आहे, आलं लक्षात.
हां हो, ऑगस्टमध्ये आहे.
मग ते हे जे तुम्ही आता काय करणार आहात ते तोपर्यंत टिकलं
ते टिकलं पाहिजे.
नाही, तोपर्यंत टिकलं पाहिजे.
पाहिजे.
आणि त्याच्या आधी जरी काय असेल ना, तर आम्ही गणेश चतुर्थीच्या आधी पूर्ण झाडी वगैरे मारून घ्यायलाच लावणार.
हा, ते ते साहेब होईलच, ते होईलच, पण ते जे काय करणार खड्डे ते टिकलं पाहिजे, असं पाहिजे.
येस.
आता काय थातूर मातूर काहीतरी करणार आणि ते परत उडून जाणार असं व्हायला नको, नाही तर मग काय होणार, फुकटचा आक्रोश मग तुमच्यावरती येणार. आलं लक्षात. आणि ह्या केसमध्ये मला जी माहिती मिळाली की तो ठेकेदार काही करत नाही, तुमचंही ऐकत नाही असं मला कळलंय, म्हणून ते खड्डे राहिले एवढे दिवस असे. बरं, तुम्हाला आम्ही इथे येऊन ठिय्या द्यायचा आहे किंवा अशी अपेक्षा असेल किंवा इथे काहीतरी रास्ता रोको करायचा आहे तरीही सांगा.
असं नाही, असं काय असे ग्रामस्थांनी करणं अपेक्षित म्हणजे
मग साहेब आता ग्रामपंचायतीने तुम्हाला पत्र दिलंय, तुळसुली ग्रामपंचायतीने तुम्हाला पत्र दिलंय,
मी मानतो त्यांना.
हे खड्डे काय आता पावसातच सगळे पडले अशातला भाग नाही, त्याच्यातले पन्नास टक्के खड्डे आता पडले आहेत पावसात, पन्नास टक्के अगोदरच होते.
मग फक्त मार्चला फक्त काय त्यांची बिलं ओढली गेली काय?
नाही, बिलं तर कोणाचीच नाही झाले.
मग साहेब मग तुमच्या जेईला माहिती नाही किंवा तुम्हाला माहिती नाही, रस्त्याची अवस्था भीषण आहे एवढी, फार भीषण आहे.
बिलं कोणाचीच नाही झाले. रस्ता
तुम्हाला ग्रामपंचायतीने पत्र दिलंय बघ, याच्यापूर्वी पण दिलंय, तुळसुली ग्रामपंचायतीने पण पत्र दिलंय, नागेश अय्यर बोलला मला कॅरेज येणार. आता एक हिरलोक आहे आणि हे तुळसुली ग्रामपंचायत आहे, हातेरीपर्यंतचे रस्ते किती दिवसात तुमचा कॉन्ट्रॅक्टर एम सी वाला भरणार याचा शब्द तुम्ही आता इथे द्यायचा आहे
मला तुमचा नंबर द्या, मी काय करतो जेईला पाठवतो आमच्या.
ना. आताच बोलवा ना, पाठवायच्या नंतर हो साहेब, भरले किती दिवसात जाणार?
नाही, जेई सुट्टीवर आहे, जेई सुट्टीवर आहे.
एम सी चालू आहे ना तुमची, मग तो कॉन्क्रीटचे करेल तेव्हा करेल, पाऊस गेल्यानंतर, तोपर्यंत दगड टाका.
हो, एम सी चालू आहे ना, भरणार चिरे ना.
हा
चालेल, मी सांगतो तसं. मला फक्त नंबर द्या तुमचा. मी जेईची कसं जरा थोडं एकदा ह्याची परिस्थिती, तुम्हाला पाऊस कमी झाला की कॉन्क्रीट तोपर्यंत चिऱ्यांना चालू उलट पावसाचा दिवस आहे.
हा पाऊस आणि महिना दीड महिना कोण नाही झाला. ऐका तर साहेब, पाऊस महिना दीड महिना नाही झाला, पाऊस चालू झाला आजचा, मग काय करणार आहे?
चिरा भरायला सांगतो, चिरा भरायला सांगतो तोपर्यंत त्याला.
तोपर्यंत त्याची डागडुजी झाली पाहिजे. बरं, दुसरा विषय साहेब तुम्हाला सांगतो, एक पावसाचा विषय हा आत्ता तुम्हाला मे मध्ये सुरुवातीला पडला, तुमची एमसी चालू कधी झाली? मग तेवढ्या कालावधीत त्यांनी केलं काय? बरं, एक विषय, भोगलेवाडीत जर तुम्ही गेलात, भोगलेवाडीत एक रस्ता ना, एक मला वाटतं एक किती असेल, किती आहे रे तो खचलाय शाप तो,
होय. हनु- राम मंदिरकडे, हनुमान
त्याला जवळपास आता वर्ष होत आलं.
त्या मेन रोडवरचा दोन तीन फूट, तीन तीन चार फुटाचा मारुती मंदिरच्या पुढे जा.
हा नाही, पाच एक फूट तरी खचलाय बऱ्यापैकी एकदम.
असा असा झालाय पूर्ण
मग त्याच्यानंतर तुमच्या त्या कॉन्ट्रॅक्टरने मध्येच भरले होते, कोणीतरी खड्डे भरले होते.
नाही तो हे आपलो सावंतवाडीचो कॉन्ट्रॅक्टर अव कोणतो अव- अवधूत नार्वेकर, एकदम बोगस काम, बोगस काम केलं त्याने.
हा, सावंतवाडीवाल्याने, नार्वेकरने, नार्वेकरने भरले होते, पण तेवढा तो पॅच केला नाही.
तो एक ह्याचाच म्हणताय का, कुठली तरी पाईपलाईन पाईपलाईन गेलेली आहे, ती फुटलेली आहे.
मोरी आहे ना, मोरी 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 गेली आहे, मोरी ना मोरी.
पाच पाच साहेब, पाच मोऱ्या होत्या, त्यांनी तीन काय दोनच मोऱ्या घातल्या त्याच्या आत.